मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेल्या आहेत, आटी वाचून मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, आमचा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, लोना चामरिन कोण होती जिला तंत्रविद्येची देवती मानलं जायचं आणि तिला तंत्रमंत्राची एक राणी, क्वीन असं म्हणून ओळखलं जायचं. मित्रांनो, तिचा इतिहास आणि तिची कथाही मी तुम्हाला सांगणार आहे. ती कुठल्या कुठल्या ग्रंथामध्ये येते, कुठं लिहिला गेला आहे, तिचा मी इतिहास सांगण्याचं एक वेगळंच काहीतरी कारण होतं. मित्रांनो, सांगायचा उद्देश हे आहे मित्रांनो, जर तुम्ही तंत्रमंत्र शिकत असाल तर मित्रांनो ह्या गोष्टी तुम्हाला बऱ्यापैकी माहिती हव्या आहेत की जेणेकरून तुम्हाला तुमचे गुरुही सांगत नसतील, पण तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माहीत असल्याशिवाय तुम्ही पुढं जाऊ शकत नाही. म्हणून काही गोष्टी आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, लोना चामरिन कोण होते तर चला पाहूया. मित्रांनो, लोना चामरिन आजच्या आधुनिक युगात अनेक लोकांच्या वाईट डोळा आणि तांत्रिक क्रियाकल्पना यासारख्या गोष्टीवर विश्वास नाही. मात्र आजही वाईट नजर टाळण्यासाठी अनेक ठिकाणी उपयोग केले जातात. आपल्या मुलांचे वाईट नजरेपासून रक्षण करण्यासाठी बरेच लोक काजळ लावतात, परंतु त्यानंतरही जर तुम्हाला वाईट नजर लागली तर ती तांत्रिक मंत्राने दूर केली जाते. पण तुम्ही कधी विचार केला आहे का तुमच्या मनातल्या मनात की मंत्र कोणते आहेत नजर काढण्याचे, किंवा एखादा भावला उठवायचं म्हणा, प्रेत उठवायचं म्हणा, स्मशान उठवायचं असेल तर ते कशानं उठतं, त्याला क्रिया काय करावं लागते, त्याला मंत्राशेवट ताकद आहे का का किंवा क्रियामध्ये ताकद आहे, हे मात्र लक्षात ठेवा. त्याचा पैलू आपण जाणून घेत असतो आणि जाणत असतो, सर्च करत असतो. वास्तविक तंत्रविद्येचा उपयोग अनेक उपासनेसाठी केला जातो, परंतु या सर्व मंत्रांमध्ये लोना चांभारे नावाचा उल्लेख आहे. तुम्ही बऱ्याचदा पाहिले असेल, लोना चांभारेंचे नाव तुम्ही यापूर्वी कदाचित ऐकले असेल, परंतु त्यांचे मंत्र तंत्रविद्यांमध्ये वापरले जातात. जे लोक भूतबाधा करतात ते तुम्हाला जादूबद्दल सांगत आहेत. मित्रांनो, लोना चामरिन कोण आहे हे जाणून घेऊया. चला तर, लोना चामरिन कोण आहे? मित्रांनो, लोना चांभारींचा इतिहास सांगणे कठीण आहे. हरिजन समाजाची होती असे म्हणतात की लोना चामरिन जर चांभार जातीची नसती, जर तिचा आज देवीप्रमाणे पूजा केली असती, त्याची देवीसारखी पूजा केली असती जर का ते चांभारीन जातीची नसले असती तर. मित्रांनो, आमचा हेतू अंधश्रद्धा पसरवण्याचा नाही, कुठल्या जातीला टार्गेट करण्याचा नाही. जे इतिहासाचे पन्ने आम्ही खोलल्यानंतर जे आम्हाला माहिती प्राप्त झाली तेच आम्ही तुम्हाला सांगत आहे, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. कारण ज्याप्रमाणे लोक देवांवर विश्वास ठेवतात त्याचप्रमाणे लोना चांभार ही तंत्रविद्या मानत जे इंटरनेटवर म्हणा किंवा पुस्तकामध्ये म्हणा, कुठल्या ग्रंथामध्ये म्हणा, काळ्या जादू किंवा तांत्रिक मंत्रांविषयी शोधत आहेत तेव्हा तुम्हाला लोना चांभारांचे नाव नक्कीच सापडते.
त्या लहानपणापासून इस्लामी योगीच्या शिष्य होत्या. इस्लामी योगी हे महान तांत्रिक होते बरं का, आणि लोना चांभारीन यांची त्यांच्याकडून तांत्रिक विद्या शिकली होती. तंत्र विद्येत लोना चांभारीन आणि इस्माईल योगी यांची नावे खूप प्रसिद्ध आहेत. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की लिंक मोहम्मद जायसी यांच्या महान भारतीय काव्य पद्मावतमध्ये लोना चांभारीनचा उल्लेख सुद्धा केला आहे. लोना चांभारीनमुळेच आज आपण जादूटोण्याच्या मदतीने वाईट डोळ्यांसारखे अनेक उपाय करतो किंवा जादूटोण्यासारखे अनेक उपाय आपण करत असतो. एखाद्याला बांधण, मारण, उच्चाटन हे आपण करत असतो, तेव्हाच त्या जादूचं म्हणजेच लोना चांभारीनचा उल्लेखही ग्रंथांमध्ये म्हणा, कुठल्या मंत्रांमध्ये म्हणा हे आढळतो. मित्रांनो, याशिवाय त्याचे मंत्र सोप्या भाषेत होते. त्याचे मंत्र संस्कृतसारख्या अवघड भाषेत नव्हते, त्यामुळे ते वाचायला आणि समजायला सोपे आहेत. यामुळेच चांभारीन ई मंत्र लहान गावांमध्ये आणि शहरांमध्ये लोकप्रिय झाला आहे. आज त्यांचे मंत्र इंटरनेटवर शोधले जातात आणि त्यांच्या मंत्राचा वापर करून अनेक तांत्रिक कार्य केले जातात. लोना चांभार इतर तथ्य काही दिवसांच्या मते लोना चांभारींचे वेगवेगळे प्रकार आहेत. काही लोकांना असा विश्वास आहे की लोना चांभारीन ही पंजाबातील मुत्र शहरातील चांभार गावाची रहिवासी होती. याशिवाय तिला एक महान जादूगर देखील मानले जाते व तिची आजही जादूगर नावाने पूजाही केले जातात. जेव्हा तंत्रमंत्र कुठलाही गुरु तुम्हाला जर शिकवत असेल किंवा शाबरी मंत्र असतील तर शाबरी मंत्रातही त्यांचा उल्लेख आढळून येतो. ते अशी एक तांत्रिक होती, ती लोना चांभारीन होती. मित्रांनो, लोना हे गुरु गोरक्षनाथांचे शिष्य होते असे काही लोक म्हणतात की दुसरीकडे लोक असेही म्हणतात की ती इस्माईल योगीची शिष्य होती. कारण ग्रंथामध्ये आणि उल्लेखामध्ये खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारे केलेला आहे, पण ठामपणे इतिहास तिचा सांगता लोकांना कठीण आहे, हे मात्र लक्षात ठेवा. अनेक असेही म्हणतात की राजस्थानमध्ये अनेक ठिकाणी लोना चांभारीन हिला गुरु गोगा महाराजांच्या आईची दासी देखील मानले जाते आणि तिला गुरु गोगा महाराजांची सिद्धी देखील होती. असे म्हणतात की लोना चांभारींच्या साधनेचे परिणाम लवकर मिळतात आणि तिला तांत्रिक मंत्रांतलाही आव्हान केले जाते. मित्रांनो, लोना चांभारीन जर म्हटलं गेलं तर कामाख्याला काही लोकांनी असेही म्हटलं आहे बघा की तिनं कामाख्या देवीला पण तंत्रमंत्रामध्ये प्रसन्न करून घेतलं होतं व तिच्या अधीन चालत होती. देवी तिच्यासोबत बोलत होते, तिला काय कृत्य, काय खरं आणि काय खोटं तिला मार्गदर्शन एका गुरुसारखं करत होते आणि तिनं अशीही देवी देवतांना बंदिस्त करून त्यांच्याकडनं कामं करून घेत होती. अशी एक तांत्रिक म्हणजे लोणार चांभारी होती. मित्रांनो, जर आपण इतिहास चांगला केला किंवा मी तुम्हाला दोन गोष्टी सांगत राहिलो, मी चमत्कार केला तर तुम्ही माझं मंदिर बांधता, पण त्या काळामध्ये लोना चांभारींचं सुद्धा मंदिर बांधलं गेलं असतं, पण तिचा समाज जर दुसरा नसला असता तर. मित्रांनो, पण तिची शक्ती एवढी अप्रम दुप्पट होती की तिथल्या गुरूंनी म्हणजे तिथल्या पुजाऱ्यांनी सुद्धा तिला आपले गुरु मानलं होतं. अशी तिच्यामध्ये पावर होती, अशी ही लोना चांभारीन होती. मित्रांनो, तंत्रमित्रांची क्वीन जरी म्हणलं किंवा ब्लॅक मॅजिकची राणी किंवा तर हे लोना चांभारीणच आहे, मात्र लक्षात ठेवा. जर कोणी स्मशान विद्या करत असेल, जादूटोणा म्हणा, वशीकरण, कोणी अशा विद्या करत असेल तर तिला प्रथम आपली गुरु मानून तिचे मंत्र जप करून तिचे मंत्र घेऊन काय काय देवांना प्रसन्न हो काम करतात, अशी लोणार चांभारीण होती मित्रांनो. सांगायचा उद्देशच आहे मित्रांनो की ही जे मंत्र तुम्हाला गोरक्षनाथ पुस्तकांमध्ये पण पाहायला मिळतील, मंत्रतंत्रांमध्ये पण ह्यांचे तुम्हाला उल्लेख केलेला मिळेल मित्रांनो. एक असाही मी वाचलं होतं पुस्तक मित्रांनो, त्या पुस्तकामध्ये ही लोना चांभारींचं उल्लेख केला होता मित्रांनो. सांगायचा उद्देशच आहे की असे काही तांत्रिक मांत्रिक होऊन गेले, त्यांना कधीही त्यांचं मंदिर झालं नाही, पण ते चांगल्या हितासाठी करून गेले की वाईटाच्या हितासाठी करून गेले त्या पूर्वीचे लोकच तुम्हाला सांगतील. पण सांगण्याचा उद्देश आहे मित्रांनो की दोन्ही हात आपले चांगले पाहिजे, आपलं कधीही चांगलं होईल मित्रांनो. सांगायचा उद्देशच आहे की शोध अस्तित्वाचं हे चॅनल काहीतरी नवीन घेऊन येत असताना तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतं मित्रांनो. शोध अस्तित्वाचं चॅनल हे खऱ्यावर माहिती देत असतं, तुम्हाला समजेल आमजेल असा व्हिडिओ बनवत असतं मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. काहीतरी शिकायला भेटतं. जर तुम्ही तंत्रमंत्र शिकत असाल, काही असे मी टॉपिक बी दिले आहेत जेणेकरून त्याचे परिणाम काय होतील, त्याचे फायदे काय होतील व त्यांचे गुरु कोण, कुणी कुणी स्थापित केलं, त्यांची राणी कोण, राजा कोण, मी सगळं सांगण्याचा प्रयत्न केला जेणेकरून तुमचा गुरुही तुम्हाला सांगू शकत नाही. शोध अस्तित्वाचं हे चॅनल खऱ्यावर सांगत असतं, खऱ्यावर झुंजत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला माझ्यासोबत बोलायचं असेल, माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, आधी पूर्ण आटी वाचा, त्याचा स्क्रीनशॉट आल्यानंतर मी तुम्हाला टायमिंग दिला जाईल व तुम्हाला बोलण्यास वेळ दिला जाईल. आणि जेव्हा तुम्ही मला स्क्रीनशॉट पाठवचाल तेव्हा तुम्हाला लाईफ टाईम मला कधीही फोन लावला तरी तुम्ही चालन, काही प्रॉब्लेम नाही. 251 रुपये ठेवण्याचं पण वेगळं कारण आहे मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगू शकणार नाही, मला मला स्वतःची मार्केटिंग करून घ्यायची नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जय धावजी मालक, जय काळेश्वरी. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायचं मात्र विसरू नका. धन्यवाद.